तर मंडळी काय सांगाल?
अं, जे लोकप्रिय आमदार नारायण भाऊ कुचे साहेब जे ज्यांना तिकीट देतील त्यांना आम्ही निवडून देण्याचा प्रयत्न करू.
अच्छा, मागच्या वेळेस सौ गंगासागर ताई पिंगळे गे होत्या त्यांच्या मतदारसंघात, त्यावेळेस तुमचे कसं काम झालं?
अं, त्यावेळेस चांगलं काम झालं त्यांनी.
हा, म्हणजे त्यांना जर उद्या डॉक्टर पिंगळे जर उभा राहिले तुम्ही त्यांना निवडून देणार का?
हो, निवडून देणार शंभर टक्के, पण जे लोकप्रिय आमदार आमचे कुचे साहेब जे त्यांना तिकीट देतील त्यांना आम्ही निवडून देऊ.
हा हा हा, कारण कसं की खुला सर्वसाधारणसाठी खुला आहे, मग त्याच्यासाठी तुम्हाला काय वाटतं? चला जाऊ द्या, गुत्ती बोला बोला बाबा बोला बाबा, काय वाटतं मतदान करणार का नाही? चला जाऊ द्या तुम्ही.
मतदान करू ना आमदार साहेबाच्या माणसाला.
हा, मतदान कोणाला करणार बाबा? आमदार साहेबाच्या माणसाला. आमदार साहेबाचाच माणूस कोण लागतो बाबा?
काम केले,
काम केलेले. अच्छा,
इतकं चिखलात फसत होतो आम्ही.
इतकं नाही चिखलं? अरे बापरे, मग ते रोड केला का?
ते रोड झाला ना.
झाला? वा वा वा, हे बाबा आहेत, हे आमचे बाबा आहेत. काय नाव आहे बाबा?
जगन्नाथ कोबाळे.
हे जगन्नाथ बाबा आहेत. जगन्नाथ बाबा एकच म्हणते की आमदार साहेबांनी लय काम केलं आणि त्याने असं सांगितलं एवढ्या चिखले होते. आता चिखल्याच केला विकास केल्यामुळे यांचं मत सुद्धा जे आहे ना, जे कुचे साहेब म्हणते यांच्या भाषेत आम्हाला तर आम्ही कुचे सरच म्हणणार, त्याच्यामुळे कुचे साहेब ज्यांना सांगितले त्यांना मतदार मध्ये धन्य. भैया तुम्ही काय सांगणार?
आता तुमच्या पण लक्षात आलं असेल, एकंदरीत पाहता समजा गावाचा विकास सगळ्या गावकऱ्याचंच म्हणणं आहे, समजा विकास झालेला आहे कुचे साहेबांना. भाजप असो कोणी असो, आपलं समजा एवढं हे नाही आमचं गावाचं. आता जे आपण पांगर खेळून तुम्ही आलात, तो रस्ता आमचा शंभर वर्षापासून एकदम खराब होता. आता दवाखान्यात नेता वेळ डिलिव्हरीचं पेशंट म्हणजे दोन पेशंट तुम्हाला सांगतो एक्सपायर झाले डिलिव्हरी नेता वेळ, तो रस्ता पण आमचा मंजूर झालेला आहे.
अच्छा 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 अच्छा.
आणि इकडं जे भालगाव खडकेश्वर जो रस्ता आहे याच्यामधून आम्ही म्हणजे आम्हाला जसं कळतं तसं आमचे पाच बैल रस्त्यानं वारले तुम्हाला सांगतो अक्षरशः गावले बैल.
अच्छा अच्छा, दगावले पाहिजे. हा, दुर्दैवी करते. हा,
ते पण रस्ता आमचा एकदम म्हणजे आमच्या गावातले लोक यालाच खुश झालेत, या रस्ता झाला तेव्हा तेच.
अच्छा,
आता सध्या पण खाल्ल्या आमच्या गल्लीला जे खूप त्रास आहे लोकांना, इतका भयान वास हे ते समजा सध्या नालीचं काम चालू आहे.
हा,
हे रस्ते झाले इथं म्हणजे भरपूर विकास झाले, त्यामुळे गावातल्या सगळ्याच व्यक्तित्व असं
तुमचा कल कोणाकडे किंवा तुम्ही मतदार म्हणून कोणाकडे ते हे सांगा पुढे.
आता मतदार म्हणून आमचं
एकंदरीत तुम्ही विकासाचा पाढा वाचला त्याबद्दल धन्यवाद.
हा
एकंदरीत तुमच्या बोलण्यावरून तुमचा कल विकासाच्याच मागे दिसत, तरी पण तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
हा तर आम्हाला वाटतं कुठे साहेब जे सांगतील ते सांगते.
अच्छा, एखाद्या जवळच्या जर बंडखोरी केली तर मग? कारण सध्या लय हिंडायला लागले, पेवच फुटलेत,
नाही नाही तसं काय अडचण
लयच हसायला लागले बाबा तुम्ही काय. अरे खरं ते सांगतो मी.
नाही, नाही जे ते सांगतील ते त्याचं
हा? म्हणजे तुम्ही भूल थापाला बोळी पडणार, जे समजा कुचे साहेब सांगते त्याला मतदान करणार.
नाही त्याला मतदान हो.
हा, धन्यवाद. हा.
महाविकास आघाडीला आमचा मतदारसंघाचा कौल राहील.
तुमचा महाविकास आघाडीला
आमचा म्हणजे आमच्या मतदारसंघाचा राहील पूर्ण.
हा अच्छा.
मी शिवसेनेचा उपतालुका प्रमुख म्हणून सांगतो की महाविकास आघाडीचा
अच्छा. नाही, शिवसेना शिवसेना म्हणजे शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे. हा,
अच्छा, हे हे शिवसैनिक आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि यांचा कौल जो आहे अं, हा महाविकास आघाडीला राहील.
महाविकास आघाडीला.
महाविकास आघाडीला जो कोणी उमेदवार देतील त्याला राहील का तुम्हाला कोणी?
हा, जो नाही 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 जो कोणी देईल तो राहील.
हा? अच्छा.
भाजपच्या विरोधात लाट आहे, अतिवृष्टीचं अनुदान नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, त्याच्यामुळे सारे शेतकरी हे ते सारे परेशान आहेत आणि भाजपवर प्रचंड नाराजी आहे लोकांची.
हा. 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 अच्छा.
हा, त्याच्यामुळे भाजपचा उमेदवार कोणी द्याला, नारायण कुचे जरी असला तरी ते शंभर टक्के आमच्या मतदारसंघातून पडणार.
हा. हा हा. अं, तर एकंदरीत यानं सांगितलेलं की यांचा इतका आत्मविश्वास, शिवसेनेचे शिवसैनिक आहेत त्याचा इतका आत्मविश्वास दांडगा आहे. ते म्हणले उद्या जर इथं नारायण कुचे साहेब बी उभा राहिलेत तर ते सुद्धा त्यांचा पराभव होईल. कारण पराभव कशामुळे होणार आहे की ते म्हणजे अतिवृष्टी अनुदान असेल की त्यानंतर अं, बा- नमस्कार. अं, सध्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू होणार आहेत. अं, आरक्षण डिक्लेअर झालेले आहेत, मग ते नगर परिषद असेल की जिल्हा परिषद असेल. तर अ, सध्या आपण जिल्हा परिषदच्या अनुषंगानं अ, खडकेश्वर इथं आलेलो आहोत. खडकेश्वर हे गाव अ, ताड हदगाव जिल्हा परिषद सर्कलमध्ये येते आणि या ठिकाणी जिल्हा परिषदची जागा ही सर्वसाधारण पुरुषासाठी सुटलेली आहे, खुला वर्ग आहे आणि पंचायत समिती गण हा ताडगाव हदगाव आहे, तर दुसरा गण हा सो सोनक पिंपळगाव आहे. या दोन्ही ठिकाणी ओपनसाठी सुटलेला असल्यामुळं आता अं, मतदार राजाला अं, मतदार राजा जो आहे हे बोल मतदार बोल हे आपण सदर चालू केलेलं आहे आणि यामध्ये दुष्काळी अनुदान असेल की अतिवृष्टी अनुदान असेल की अं, मागच्या सदस्यांना काय केलं या संदर्भामध्ये आपण लोकांचं मत जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अं, मागच्या वेळेस इथं भाजपच्या सौ गंगासागरताई अं, पिंगळे ह्या होत्या, तर त्यांनी बाजी मारली होती, परंतु आता सर्वसाधारण असल्यामुळं अं, इथलचा मतदार हा त्यांना संधी देणार का ओपन मधून दुसऱ्यांना कोणाला संधी देणार हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. याच सोबत महायुती, महाविकास आघाडी, अं, तिसरी आघाडी आणि अपक्ष असं एकंदरीत लढत होण्याची शक्यता आ- नाकारता येत नाही. तरी पण कधी कधी मैत्रीपूर्णही लढत होऊ शकते. अं, त्यापेक्षा ही इथं, अं, खडकेश्वरमध्ये हे सगळे मतदार आहेत आणि त्या मतदाराशी आपण संवाद साधणार आहोत. चला तर त्याच्याकडे जाऊया. राम राम मंडळी.
राम राम.
अं, तर मंडळी अं, काय सांगाल?
अं, जे लोकप्रिय आमदार नारायण भाऊ कुचे साहेब जे ज्यांना तिकीट देतील त्यांना आम्ही निवडून देण्याचा प्रयत्न करू.
अच्छा, अं, मागच्या वेळेस अं, सौ गंगासागर ताई पिंगळे गे होत्या त्यांच्या मतदारसंघात, त्यावेळेस तुमचे कसं काम झालं?
अं, त्यावेळेस चांगलं काम झालं त्यांनी.
हा, म्हणजे त्यांना जर उद्या डॉक्टर पिंगळे जर उभा राहिले तुम्ही त्यांना निवडून देणार का?
हो, निवडून देणार शंभर टक्के, पण जे लोकप्रिय आमदार आमचे कुचे साहेब जे त्यांना तिकीट देतील त्यांना आम्ही निवडून देऊ.
हा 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 हा, कारण कसं की अं, खुला सर्वसाधारणसाठी खुला आहे, मग अं, त्याच्यासाठी तुम्हाला काय वाटतं?
चला जाऊ द्या, गुत्ती सुटली, काय हरकत नाही. तुमचं काय नाव आहे?
बळीराम उबाळे.
अं, हे आहेत बळीरामजी उबाळे. तर ठीक आहे, जरा स्पष्ट बोललेत, काय हरकत नाही, चालतंय. अं, दादा तुम्ही काय सांगाल?
आमदार साहेब ज्यांना तिकीट देतात आम्ही त्यांनाच निवडून देऊ.
आमदार साहेब ज्यांना तिकीट दिले त्यांना आमदार- नाही. तसे आता मतदाराचे लोक बऱ्याच जणांनी इच्छुकाच्या गाठी भेटी तयार झालेल्या आहे, काहीच्या कोलाटउड्या बी होणार आहेत. कोलाटउड्या झाल्याच्या नंतर अं, मग त्याच्यानंतर तुम्ही कसं पाहणार?
नाही, त्यांनी बराच विकास केलेला आहे, त्यामुळे त्यांची कामगिरी चांगली आहे. त्यामुळे हो.
म्हणजे तुमचं मत विकासाला. तुमचं काय नाव दादा?
माझं जयदेव उबाळे.
जयदेव उबाळे. हे होते जयदेव उबाळे. ते यांनी सांगितले की आमदार नारायण कुचे यांनी विकास केलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून येणार प्रतिनिधी जे कोणी बी असेल, उद्या कोणीही मारू द्या, हरकत नाही, परंतु निवडून त्यालाच देणार जे नारायण कुचे सांगणार. चला काय हरकत नाही. जे जिल्हा ते आमदार पण आहेत आणि ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष पण आहेत, अं, त्यामुळे काय हरकत नाही. दादा धन्यवाद. अं, तुम्ही तुम्ही काय सांगणार?
मग ते कुचे साहेबांनी चांगले काम केले.
असं आहे का?
हा,
बर बर बरोबर. दादांचं म्हणणं आहे कुचे साहेबांनी चांगलं काम.
म्हणजे रोड दिलेत, रोड दिलेत आम आमच्या गावाला.
हं. अच्छा, तुमचं काय नाव आहे?
हा, परमेश्वर उबाळे.
अं, हे होते परमेश्वर उबाळे. यांचं मत सुद्धा जे आहे की महायुतीलाच आहे, की त्यांचं असं म्हणणं आहे की कुचे साहेबांनी लय काम केलं. कोणी काम केलं? कुचे साहेबांनी केलं. त्याच्यामुळे कुचे साहेब जे माणूस देतील त्याला एक शिक्का मारणार, असं एकंदरीत अं, परमेश्वर भाऊचं सांगणं आहे. धन्यवाद दादा. अं, आता बा- अरे बाबा बोला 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 बाबा बोला. बाबा काय वाटतं, मतदान करणार का नाही? तर जाऊ दे तुम्ही.
मतदान करू ना.
हा? मतदान कोणाला करणार बाबा?
हा, आमदार साहेबाच्या माणसाला.
आमदार साहेबाच्या माणसाला. आमदार साहेबाचाच माणूस कोण लागतो बाबा?
काम केले.
काम केलेले. अच्छा,
इतक्याला चिखलात फसत होतो आम्ही.
इतकं नाही चिखलं? अरे बापरे, मग ते रोड केला का?
ते रोड झाला ना.
झाला? वा वा वा. हे बाबा आहेत, हे आमचे बाबा आहेत. काय नाव आहे बाबा?
जगन्नाथ उबाळे.
हे जगन्नाथ बाबा आहेत. जगन्नाथ बाबा एकच म्हणते की आमदार साहेबांनी लय काम केलं आणि त्याने असं सांगितलं एवढ्या चिखले होते. आता चिखलच करा, विकास केल्यामुळे यांचं मत सुद्धा जे आहे ना, जे कुचे साहेब म्हणते यांच्या भाषेत आम्हाला तर आम्ही कुचे सरच म्हणणार, त्याच्यामुळे कुचे साहेब ज्यांना सांगितले त्यांना मतदार म्हणते. धन्यवाद बाबा. दादा तुम्ही काय सांगाल?
आम्ही आमदार साहेबालाच त्यांनी मतदान सांगितलं त्या हिशोबाने करू.
ते नाही सगळं सांगते त्याला करू.
हा.
अच्छा, अं, एकंदरीत अं, मला एक सांगा की समजा गंगासागर ते असतील आता की ते त्यांना तिकीट जर दिलं, कारण जिल्हा परिषदचं आहे जे आलेलं आहे पहा, जिल्हा परिषद आरक्षण ओबीसी साठी महिलासाठी राखीव झालेलं आहे.
हम्म.
मग उद्या तुम्ही किंवा तुम्हाला उद्या जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून तुम्ही त्यांना निवडून देणार का, अजून कोणाला निवडून देणार का, जे आमदार साहेब सांगते त्यांना निवडून देणार?
नाही, ते आता ठरते ना भाजपवाले कोणाला देणार तिकीट काय त्याच्यावर आरक्षणवर.
हा? अच्छा, आरक्षणावर कार्यक्रम आहे तुमचा असं म्हणणं आहे.
हा.
वा वा वा. नाही, कारण सध्या तुमचं जे जिल्हा परिषद गंज ताड हदगाव गंज आहे हा ज- सर्वसाधारण पुरुषासाठी सुटलेला आहे आणि पंचायत समितीसाठी ताड हदगाव हा बी सर्वसाधारण आहे आणि दुसरा जो गण आहे अं, सोने पिंपळगाव तो पण पुरुषासाठी सुटलेला आहे असं लोकांनीच माहिती दिलं.
हा. हम्म. हो ना. हम्म.
तर त्या हिशोबाने आता सध्या आमचा जिल्हा परिषदवर जरा भर असल्यामुळे आम्ही जिल्हा परिषदचं घेतोय. तर मग त्या अनुषंगाने तुम्ही कसं पाहताय?
हम्म.
जिल्हा परिषदला आता हे पिंगळे डॉक्टर उभं राहिले, त्याला मतदान करू.
असं आहे का?
हा.
पिंगळे डॉक्टरलाच? पिंगळे डॉक्टरला कशामुळं?
नाही, भाजपचे नेतेच ना ते, चांगलं काम केल्यामुळे.
असं आहे का? बर बर बर. मला एक सांगा, तुमचं आता तुम्ही आता तुम्ही भाजपचं म्हणता की तुम्ही भाजपचे एकंदरीत बोलण्यावरून तुमचा कल भाजपकडे दिसतोय, परंतु भाजपच्या राज्यामध्ये दुष्काळी अनुदान असेल की पावसाळी अनुदान असेल तर शेतकऱ्याचे खूप हाल झाले हो, मग त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हम्म. हम्म. नाही, आता पैसे भेटणार आहेत ना ते.
भेटणार आहे का?
मग याद्या तयार झालेत ना ते.
अरे वा, याद्या तयार झाल्या आता पैसे भेटणार.
मग
वा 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 वा, म्हणजे याचा कल जे आहे भाजपकडेच आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही. पण मला एक सांगा, महामारीच्या काळात तुम्हाला अशा टायमाला कोणी मदत केली का, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? जो कोविड काळ होता, महामारी होती, अडचणीचा काळ होता, त्यावेळेस तुम्हाला कोणी मदत केली का?
होईल का? अहो, त्या टायमाला केली ना भाई साहेबांनी.
भैयासाहेबांनी केली का?
हा.
वा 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 वा, म्हणजे कमीत कमी तुम्ही सांगता खरं मला धन्यवाद. मतदार हुशार आहे, जे खरं आहे ते सांगतो. धन्यवाद दादा. दादा हे हे मतदार हे मतदार जरा खूपच हुशार, हा मतदार हा मतदार खूपच हुशार दिसतोय, काय हरकत नाही. हा मतदाराचं जे म्हणणं आहे हे गुपित दान. नाही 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 ऐकून घ्या, ऐकून घ्या मित्रांनो, मित्रांनो ऐकून घ्या. हे मतदार आहे ना खूप हुशार आहे. हुशार याच्यासाठी म्हणता येईल की ते बोलत काही नाही पण करणीला चुकणार नाही, ते झाकली मूठ सवाची आहे. धन्यवाद दादा, काय हरकत नाही. काय सांगणार?
काय नाही, जे आमदार साहेब ज्यांना तिकीट देते त्यांना आपण मतदान करूत.
हं. अच्छा,
काम काम वगैरे विकासाचे काम केलेले आहेत आमच्या गावाला. म्हणजे एक कशी पांदी होती, त्या पांदीचं डायरेक्ट डांबरीकरण झालंय. हा, आणि सभा मंडप पण दोन तीन गावात आमचे अं, अण्णाभाऊ साठे हो किंवा मारुती मंदिर, अं, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा याला सभा मंडप दिले त्यांनी तीन, म्हणजे विकासाचे काम पूर्ण केलेत.
यांना असं म्हणायचं की आमदार साहेबांनी विकासाचे कामं केलेले आणि ते सध्या ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे ते जे उमेदवार ठरवतील, उद्या कोणी किती मारू द्या हो, त्यांना काय फरक पडत नाही, पण जे आमदार साहेब सांगतील तिथंच एक शिक्का त्यांना एकंदरीत असं म्हणतायत. धन्यवाद दादा.
तर सांगतील त्या माणसाला आम्ही मतदान करणार. आमच्या गावामध्ये खूप चांगल्या प्रकारचा मशानभूमी असो का रोड असो, चांगल्या प्रकारचं काम झालेलं आहे. ते कोणताही माणूस दिला तर आम्ही त्या माणसाला मतदान चांगल्या प्रकारे करणार. आणि दुष्काळीचा विषय असा आहे की आमच्या गावात घरकुल भरपूर झालेले आहेत, विहिरी भरपूर झालेल्या आहेत. ते झाल्यानंतर दुष्काळाची मदत मिळणारच आहे. हा, त्याच्यामुळे काहीच म्हणणं नाही, आम्ही नाराज होणार नाही आणि भाजपला मतदान चांगल्या प्रकारे करणार.
येणार नाही कारण कुचे साहेबांनी दिला असं त्यांचं म्हणणं आहे, त्यामुळे आम्ही भाजपलाच मतदान करणं येणे रोखठोक मतदार आहे. धन्यवाद दादा.
सरकारमध्ये सर्वात मोठी पॅकेज हे अनुदान आलेलं आहे. याच्या आधी एवढं मोठं पॅकेज नव्हतं कधी. घरकुल झाले या सरकारच्या काळामध्ये, भरपूर कामं विकासाचे झाले. त्यामुळे ताड हदगाव संघ याच्या गणामध्ये जे भाज आमदार साहेब माणूस देते त्याचं शंभर टक्के काम होणार आहे.
पण पावसामुळे हाल बी झाले तर मग ते हाल शेतकऱ्याचे झाले तर त्याला सरकार कुठेतरी जबाबदार आहे, तुम्हाला असं नाही वाटत का?
हाल बी झाले पण पॅकेज नाही, पॅकेज केलं ना त्यांनी या दोन दिवसात.
हा?
आता कालचं तहसीलदाराचं स्टेटमेंट होतं, या दोन दिवसात हे येणार आहे.
नाही नाही ते आहे आहे पैसे पैसे येणार त्याबद्दल वाद नाही, पण दुष्काळी दुष्काळी भागा असेल की त्यानंतर पावसाळी अनुदान असेल, शेतकऱ्याचे हाल झाले, शेतकऱ्या म्हणून तुम्हाला काय वाटतं?
पॅकेज झालेलंच आहे, आता येणारच आहे.
हा येणारच आहे.
हो, कालच चव्हाण साहेबाचं आपल्या स्टेटमेंट होतं.
मतदार खूप जागरूक आणि हुशार आहे. धन्यवाद दादा.
उमेदवार देतील त्यालाच आम्ही मतदान करणार, कारण विकासाची कामं भरपूर झालेली आहेत.
हा,
आता पॅकेज बी तयार आहे. आपत्ती, नैसर्गिक आपत्ती जे येतात ते काय कोणी आणत नाही. नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर त्या त्यातून तोडगा काढणं सरकारचं काम असतं. ते तसंच भाजप सरकारने केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही भाजप सरकारलाच मतदान करतो.
ह्या मतदारांनी सांगितलं की आम्ही भाजप सरकारलाच मतदान करणार, यांचं मतदान फिक्स आहे. बाकी आता तुम्ही तुम्ही काय सांगाल भाऊ?
भाजपलाच मतदान करणार आम्ही.
भाजपलाच असं आहे का? वा वा वा, यांचं सांगितलं भाजपला, पण भाजपमध्ये आता खूप इच्छुक बी आहे, त्याच्यामुळे कसं त्याचं कसं पण एक एखादे नाते गोते जपणार का तुम्ही?
आमदार साहेब ज्यांचं
एखादा तुमच्या जवळचा कोणी उभा राहिला तर?
नाही नाही, नाते गोते जपाचा विषयच येत नाही. काम करणाऱ्या माणसाला निवडून देण्याचं काम आहे.
नाही नाही नाही, कारण का
पक्ष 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 जरी असला तर भैयासाहेबाचं आम्ही नाव कोण घेतो, कारण त्यांनी काम केलं.
केलं
मग त्यांनी काम केलं, त्यांनी विकास केला, त्यांनी मतदान घेतलं. आता कुचे साहेबांनी विकास केला, कुचे साहेब मला मतदान जे उमेदवार देतील ते आम्ही ते निवडून देऊ.
ह्या दादा
भैयासाहेबांनी काम केलेलं आम्ही काहून घेतो, कारण त्यांनी काम केलं ना. जनतेला काय लागतं? काम लागतं,
जनतेला काम लागतं. दादानी एक विकासाची भाषा बोला, कामाची भाषा बोला, असं दादांचं म्हणणं आहे.
विकासाचं काम लागतं ना.
धन्यवाद दादा, काय हरकत नाही. बाकीचं अजून कोण का हे आलेले आहेत का? दादा तुम्ही काय सांगाल?
जे आमदार साहेब यांना तिकीट देतील त्याला आम्ही मतदान करू.
पण आता इच्छुक तर लय येऊन मग एखादा जर नातेगोत्या जर उभा राहिला तर मग कसं करता? किंवा एखाद्याने तुम्हाला काही भूल थापा द्यायला तर तुम्हाला काय वाटतं समजा?
नाही नाही, आमदार साहेब ठरते ना, ते ठरते ते तसं करू आम्ही.
असं आहे का?
हा,
नक्की? बरं, एखाद्याने समजा तुमच्या जवळच्याने बंडखोरी केली तर मग अपक्ष विपक्ष राहत मग काय म्हणतात? मग तेव्हा काय मत राहील?
नाही नाही नाही, कामाचे माणसं आहेत ना आमदार साहेब.
हा नाही, म्हणजे आम्ही आमदार साहेबाबद्दल आमचं म्हणणंच नाही. आमचं जिल्हा परिषदला जे तुम्ही मतदार आहात, आमचा मुद्दाच तो आहे की बोल मतदारा बोल, ऐकून घ्या.
हम्म.
त्यामुळे आम्ही तुम्ही सांगता आमदार साहेबांनी विकास केला, आम्हाला त्याचा विरोध नाही, तुम्ही जे सांगता तेच आम्ही दाखवणार, त्यात काहीच हे नाही. परंतु समजा एखाद्याने बंडखोरी केली, आमदार साहेबांनी एखादा हे दिला, एखादा मतदार हे दिला, उमेदवार दिला, परंतु एखादा जवळचा तुमचा नातेवाईक निघाला, मित्र निघाला, त्यावेळेस तुम्ही काय करणार?
नाही नाही, जे आमदार साहेब करतील तेच.
हा, किसकी सुनेंगे नाही.
जे आमदार साहेब म्हणतील. नाही नाही.
क्या बात है, धन्यवाद मतदाराला. अं, बाकी अजून तुम्ही काय सांगणार का?
नाही, बाकीचे काही नाही.
ह्या हा मत हसून स्मित हास्य केलंय, परंतु काही गोष्टी लपवतोय.
कुठे साहेब करू आम्ही मतदान. आम्हाला हा रो- आमचे रस्ते सुधारले, आम्ही चिखलात चालवतो, आमची लई परेशानी होती, परंतु आमचे रस्ते गिस्ते सुधारून दिले, एरी हे समजायला भेटले.
कुचे साहेबालाच का?
कुठे साहेब करू.
यांचं म्हणणं आहे की कुचे साहेबांनी खूप मदत केली, विहिरी असतील, घरकुल असतील, की अजून त्यानंतर रस्ते असतील, रस्त्याचा विकास झाला आणि आम्ही विकासाच्या मागे एकंदरीत दादाचं म्हणणं आहे.
हम्म.
चला तर आता आपण बाकीच्यांना विचारू. दादा आम्ही आलो म्हणून बोला.
हा,
वा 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 वा, चला दादा आम्ही आल्यामुळे बोला बोला बोला, काहीतरी बोला तुम्ही.
मला बोलायचं असं आहे
हा
आमची मुलं शाळेत गेले ते कुठं आंबलच्या मशिदीला.
बर. कुठे? बर बर बर.
तर आम्ही गेलो, नंदुमुळ्याचं पत्र आणलं, नंदुमुळ्याचं आम्ही काम केलं मतदानाचं.
हम्म. बर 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 बर
ते म्हणजे पत्र आणलं, आम्ही दिलं पत्र दिलं.
बर बर.
नाही पत्र चलत नाही इथं म्हणे शाळेत चलत नाही म्हणे, मुलाला प्रवेश नाही आमच्या.
काय? बर बर.
आणि दिलीप चित्र त्याची मुलं आम्ही सांगत होते, तर त्याच्या मागे काळात फोन आलं, त्यांची मुलं घेतले आणि आमच्या मागासरी मुलाला शाळेत नाही घेतलं.
अच्छा अच्छा अच्छा.
याच्यामुळे राजटोप्याच्या पाटीला मतदान होणार नाही आमच्या समाजाचं, माता समाजाचं
दादांचं म्हणणं आहे मातंग समाजाचं राजेश टोपेची पार्टी म्हणजे एनसीपी शरदचंद्रजी पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस मतदार होणार नाही, कारण त्याची नाराजी, काम झालं नाही, काम झालं नाही,
हे मतदान होणार नाही. का म्हणून? त्याच्या मुलाला आमच्या मुलाला शिक्षणाला हे नाही ना तिथं, म्हणजे किंमत नाही.
किंमत नाही, किंमत नाही.
हा म्हणजे बहुजनाचे लोक अजून दूरच आहे आणखी शिक्षणाच्या वंचित दूर, हे मला म्हणायचं.
अच्छा अच्छा अच्छा. चालतंय चालतंय. तुमचं नाव काय दादा?
हा हा कोणाच्या नाही का आपल्याला आपल्याला आपलं हे पाहिजे ना, आपल्याला आपल्या आपल्या समाजाला की कुठं नेतृत्वच नाही ना, शहाचा बी कायाचा बी खरं कुठे राष्ट्रवादीच्या पाटील मतदान होणार नाही आणि आमच्या समाज मतदान करणार नाही.
आपलं नक्की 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 नक्की.
आणि काही चहा प्यायला नाही, चहा काळे चहा ते करते, पण आम्ही शिक्षक मुलं आहेत शिकलेले, हे मतदान होणार नाही,
अं, तर एकंदरीत दादांचं म्हणणं होतं काही चहा पिणारे. आता हे कसं आहे, ग्रामीण भागातला शब्द आहे आणि या शब्दामध्ये बरंच काही दडलेलं आहे. म्हणजे की त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही शिकले सवरलेलो आहोत, अं, आम्हाला तुम्ही ते ज्यावेळेस आम्हाला गरज असताना आम्हाला तुमची गरज होती त्यावेळेस तुम्ही आम्हाला साथ दिली नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला यावेळेस हात देऊ, साथ देणार नाही, हात देऊ सांगितलेले, मतदान करणार नाही, जाहीर सांगू.
मतदान होणार नाही.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
अं, भैया तुम्ही काय सांगणार?
आता तुमच्या पण लक्षात आलं असेल एकंदरीत पाहता समजा गावाचा विकास सगळ्या गावकऱ्याचंच म्हणणं आहे, समजा विकास झालेला आहे कुचे साहेबांना. भाजप असो कोणी असो, आपलं समजा एवढं हे नाही आमचं गावाचं. आता जे आपण पांगर खेळून तुम्ही आलात, तो रस्ता आमचा शंभर वर्षापासून एकदम खराब होता. आता दवाखान्यात नेता वेळ डिलिव्हरीचं पेशंट म्हणजे दोन पेशंट तुम्हाला सांगतो एक्सपायर झाले डिलिव्हरी नेता वेळ, तो रस्ता पण आमचा मंजूर झालेला आहे.
अच्छा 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 अच्छा.
आणि इकडं जे भालगाव खडकेश्वर जो रस्ता आहे याच्यामधून आम्ही म्हणजे आम्हाला जसं कळतं तसं आमचे पाच बैल रस्त्यानं वारले तुम्हाला सांगतो अक्षरशः दगावले बैल.
अच्छा अच्छा. दगावले पाहिजे. हा, दुर्दैवी घटना. हा.
ते पण रस्ता आमचा एकदम म्हणजे आमच्या गावातले लोक यालाच खुश झालेत, या रस्ता झाला तेव्हा तेच.
अच्छा.
आता सध्या पण खाल्ल्या आमच्या गल्लीला जे खूप त्रास आहे लोकांना, इतका भयान वास हे ते समजा सध्या नालीचं काम चालू आहे.
हा.
हे रस्ते झाले इथं म्हणजे भरपूर विकास झाले, त्यामुळं गावातल्या सगळ्याच व्यक्तित्व असं
तुमचा कल कोणाकडे किंवा तुम्ही मतदार म्हणून कोणाकडे ते हे सांगा पुढे.
आता मतदार म्हणून आमचं
एकंदरीत तुम्ही विकासाचा पाढा वाचला त्याबद्दल धन्यवाद.
हा
एकंदरीत तुमच्या बोलण्यावरून तुमचा कल विकासाच्याच मागे दिसतो, तरी पण तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
हा तर आम्हाला वाटतं कुठे साहेब जे सांगतील ते सांगतो.
अच्छा, एखाद्या जवळच्या जर बंडखोरी केली तर मग? कारण सध्या लय हिंडायला लागले, पेवच फुटलेत,
नाही नाही तसं काय अडचण
लय हसायला लागले बाबा तुम्ही काय. अरे खरं ते सांगतो मी.
नाही, नाही जे ते सांगतील ते त्याचं
हा? म्हणजे तुम्ही भूल थापाला बोळी पडणार, जे समजा कुचे साहेब सांगते त्याला मतदान करणार.
नाही त्याला मतदान हो.
हा, धन्यवाद.
दादा, तुम्ही काय सांगाल?
विचारा ना.
अं, नाही, तुमचं मतदान म्हणून तुम्हाला सध्या हे सर्वसाधारणसाठी सुटलेलं आहे.
हा हा
महायुती, महाविकास आघाडी, अं, त्यानंतर अपक्ष, तिसरी आघाडी किंवा एखादा बंडखोर म्हणून अपक्ष उभा राहू शकतो. तर मत अं?
महा महा महाविकास आघाडीला आमचा मतदारसंघाचा कौल राहील.
तुमचा महाविकास आघाडीला
आमचा म्हणजे आमच्या मतदारसंघाचा राहील पूर्ण.
हा, अच्छा.
मी शिवसेनेचा उपतालुका म्हणून म्हणून सांगतो की महाविकास आघाडीचा
अच्छा, नाही, शिवसेना शिवसेना म्हणजे शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे. हा,
अच्छा, हे हे शिवसैनिक आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि यांचा कौल जो आहे अं, हा महाविकास आघाडीला राहील.
महाविकास आघाडीला.
महाविकास आघाडीला जो कोणी उमेदवार देतील त्याला राहील का तुम्हाला कोणी?
हा, जो नाही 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 जो कोणी देईल तो राहील.
हा? अच्छा,
भाजपच्या विरोधात लाट आहे, अतिवृष्टीचं अनुदान नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, त्याच्यामुळे सारे शेतकरी हे ते सारे परेशान आहेत आणि भाजपवर प्रचंड नाराजी आहे लोकांची.
हा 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 अच्छा,
हा, त्याच्यामुळे भाजपचा उमेदवार कोणी द्याला, नारायण कुचे जरी असला तरी ते शंभर टक्के आमच्या मतदारसंघातून पडणार.
हा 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 अं, तर एकंदरीत यानं सांगितलेलं की यांचा इतका आत्मविश्वास, शिवसेनेचे शिवसैनिक आहेत त्याचा इतका आत्मविश्वास दांडगा आहे. ते म्हणले उद्या जर इथं नारायण कुचे साहेब बी उभा राहिलेत तर ते सुद्धा त्यांचा पराभव होईल. कारण पराभव कशामुळे होणार आहे की ते म्हणजे अतिवृष्टी अनुदान असेल की त्यानंतर अं, बाकीचं इतर अनुदान असेल, खूप त्रास झालेला आहे. त्यामुळे यांचा कल हे महाविकास पा- महाविकास आघाडीलाच याचं मतदान राहणार आहे यांनी सांगितलं. धन्यवाद
जय महाराष्ट्र.
बोला काय.
दा. तुम्ही काय सांगाल तुमचं?
मी काय, मी स्वतःच उमेदवार आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा ताड हदगाव सर्कलचा.
असं आहे का?
हा, इच्छुक उमेदवार आहे मी.
इच्छुक उमेदवार आहे,
मग दोन हजार सहा पासून राजसाहेबासोबतचा एक मेन कार्यकर्ता मी आहे.
एकमेव आणि एकनिष्ठ कार्यक्रम.
एकनिष्ठ कार्यकर्ता आहे.
मग तुम्ही
त्याच्यामुळे नाही नाही जिल्हा परिषद आपलीच आहे समजा ताड हदगाव सर्कल.
जिल्हा परिषद आपलीच आहे, भाजपचा उमेदवार पडणार का बाकी?
बस. फिक्स, मी फिक्स मी फिक्स जिल्हा परिषद सदस्य आहे या सर्कलचा.
अच्छा, सदस्य,
अहो, सगळ्याला मतदान केलं, आता एकदा मला करणारच लोक.
हा, म्हणजे सगळ्याला संधी दिली.
हा, एकदा तर आपण होणारच आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हे हे उबाळे
काही असो का नसो, ताड हदगाव सर्कल मध्ये राजसाहेब ठाकरेचा झेंडा आहेच यावेळेस शंभर टक्के.
मनसेचा झेंडा आहे, यांचं म्हणणं आहे मनसेचा झेंडा आहे. कारण याच्या पूर्वीची ह्या गावाची परंपरेविषयी मला जुन्या एक भविष्यात जाऊ एक संभाजीदादा उबाळे असेल की सिंधुताई उबाळे असेल, ह्या जिल्हा परिषदला सदस्य म्हणून राहिलेले आहेत.
हा हा
आणि लोकांनी सुद्धा भरभरून प्रेम दिलेलं आहे, भरभरून प्रेम दिलेलं आहे. त्यानंतर हा हा किल्ला
त्याच्यामुळं आमच्या गावचा झेंडा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रूपात ताड हदगाव सर्कलला लागणार.
यायला सांगितलेलं बघा, मनसेचं सीट निवडून येणार, चला काय हरकत नाही. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.